एआयबीएच्या नेतृत्वाखाली बँकिंग आणि विमा कर्मचाऱ्यांचा मुंबईत एल्गार. मुंबई, 11 जुलै 2025. मुंबईतील आझाद मैदान येथे आज All India Bank Employees Association एआयबीएच्या बॅनरखाली banking आणि विमा क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी एक भव्य आणि उत्साही मेळावा घेतला. एआयबीएचे उपाध्यक्ष कॉम्रेड एन शंकर यांनी उपस्थितांना संबोधित केले. या मेळाव्यात बँकिंग आणि विमा कामगार वर्गाची प्रचंड ताकद आणि एकजूट दिसून आली. यावेळी एआयबीए सोबत All India Insurance Employees Association, All India Life Insurance Employees Federation, All India Bank Officers Association, Bank Employees Federation of India आणि All India National Life Insurance Employees Federation यांसारख्या अनेक सहयोगी संघटनांनी सहभाग घेतला. या मेळाव्यातून खालील प्रमुख मागण्यांसाठी बुलंद आवाज उठवण्यात आला. सार्वजनिक क्षेत्रातील बँका आणि विमा कंपन्यांचे बळकटीकरण. खाजगीकरणाला तीव्र विरोध दर्शवत सार्वजनिक क्षेत्रातील संस्थांना अधिक मजबूत करण्याची मागणी करण्यात आली. खाजगीकरण आणि निर्गुंतवणुकीला नकार. बँका आणि एलआयसीमधील खाजगीकरण आणि निर्गुंतवणुकीच्या धोरणांना विरोध करण्यात आला. विमा क्षेत्रात 100% थेट परदेशी गुंतवणुकीला नकार. विमा क्षेत्रात 100% एफडीआय वाढवण्याच्या निर्णयाला विरोध करण्यात आला, कारण यामुळे देशांतर्गत उद्योगांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. सार्वजनिक क्षेत्रातील सामान्य विमा कंपन्यांचे विलिनीकरण. सार्वजनिक क्षेत्रातील सामान्य विमा कंपन्यांचे एकाच मजबूत संस्थेत विलिनीकरण करण्याची मागणी करण्यात आली. जीवन आणि आरोग्य विमा प्रीमियमवरील जीएसटी रद्द करा. सामान्य ग्राहकांवरचा आर्थिक भार कमी करण्यासाठी जीवन आणि आरोग्य विम्याच्या प्रीमियमवरील वस्तू व सेवा कर मागे घेण्याची मागणी करण्यात आली.
हे सर्व लाभ मिळाले पाहिजे. त्याच्यानंतर 17 ऑक्टोबर 2024 रोजी बांधकाम कामगारांना 5,000 रुपये बोनस द्यायचा अनुग्रह अनुदान तो निर्णय केलेला आहे. त्याची अंमलबजावणी करत नाही, ते ताबडतोब बोनस मिळाला पाहिजे. त्याच्यानंतरची मागणी आहे की या सगळ्या कल्याणकारी मंडळाच्या 32 योजना आहेत, परंतु भांडी वाटप, पोटी वाटप यातच सगळं हे घुटमळलेलं आहे आणि सगळे लाभ बाकीचे कामगारांना मिळत नाही.
या निषेधाने एक जोरदार आणि स्पष्ट संदेश दिला की सामान्य जनतेची सेवा करणाऱ्या सार्वजनिक क्षेत्रातील संस्थांना मोडीत काढू दिले जाणार नाही. कर्मचाऱ्यांच्या हक्कांचे आणि सार्वजनिक क्षेत्राच्या अखंडतेचे रक्षण करण्यासाठी ही सर्व संघटना एकत्र उभ्या आहेत, असे या मेळाव्यातून स्पष्ट झाले.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरता आपल्या पण सुपरफास्ट 24 न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसंच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Varad Tutorial. Our service. Science and Commerce 11 and 12 G NEET MHCET.
Address: Office number 3D Wing, Ali Bill Building, Cooperative Housing Society Limited, Barve Road, near Shankar Mandir, Kurla East.
11 तारखेला मी आता सकाळी 11:30 वाजता मंत्रालयामध्ये कॉल आला आणि सन्माननीय नामदार माधुरीताई मिसाळ, राज्यमंत्री नगरविकास यांच्यासोबत सविस्तर चर्चा झाली आणि सकारात्मक चर्चा झाली. त्यांनी सुद्धा मान्य केलं की या सर्व बाबींवर या लोकांवरती अन्याय झालेला आहे आणि यांचं पुनर्वसनासाठी काय करता येईल या संदर्भामध्ये सर्व डायरेक्शन आता आयुक्तांना देते, सर्व डेटा मागवतात आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये कुठं शेड अवेलेबल आहे का, अशा पद्धतीचं त्यांचं पुनर्वसन करता येईल असं नियोजन करतात असं त्यांनी सांगितलं. त्यानंतर पुनर्वसनासाठी सुद्धा काही कालावधीमध्ये आम्ही कुठं जागा किंवा MMRDAचे काही फ्लॅट अवेलेबल आहेत का या संदर्भामध्ये पण चौकशी करून ते पण करूया आणि तात्पुरत्या स्वरूपामध्ये काही मदत निधी करता येईल का या संदर्भामध्ये जेव्हा आम्ही त्यांना सांगितलं तर ते बाबतीत सुद्धा त्यांनी धान्य वगैरे या मुलांसाठी काही व्यवस्था करता येईल का यावर सुद्धा त्या सकारात्मक त्यांनी चर्चा केली. परंतु त्यांच्याशी सकारात्मक चर्चा घेऊन आम्ही निघालो तेव्हा पनवेल महानगरपालिकेतून काही अधिकाऱ्यांचा फोन आला किंवा आम्ही यांच्या घरावरती बुलडोजर चालवलेलं नाही आहे. मग प्रश्न असा येतो, बुलडोजर जर चालवलेलं नाही आहे तर महानगरपालिकेच्या I card घेऊन आणि महानगरपालिकेच्या काही नंतर नोटिसा घेऊन लोक आलेत कसे काय? त्यांना म्हटलं का तुम्ही पहिले ठरवा बुलडोजर नेमके कोणी चालवले आणि ज्यांनी चालवले त्यांच्यावर पहिले तात्काळ कारवाई करा, त्यांना तात्काळ सस्पेंड करा आणि या गोरगरीब जनतेला न्याय कसा देता येईल, त्यांची पाडलेली घरं, पाडलेले संसार आणि असलेलं सामान याचं तुम्ही नुकसान भरपाई कशी देता येईल या संदर्भामध्ये नियोजन करा. त्यानंतरच आमचं उपोषण आम्ही हे स्थगित करू, अन्यथा आतापर्यंत आहे हे उपोषण अजून चालू राहील.
धन्यवाद.
आम्ही महानगरपालिकेकडे बुलडोजर चालवलेच नाहीये, चालवलेच नाहीये असं म्हटलं तर मग याच्या आधी एवढ्या दिवसापर्यंत त्यांना माहिती असेल, त्यांनी का बरं यावर आता टाळाटाळ करतात? म्हणजे ही तर हद झाली. आता 5 दिवस झाले आम्हाला उपोषणाला. एवढ्या दिवसापासून त्यांना माहिती असून सुद्धा जेव्हा मंत्री महोदयांचा फोन जातो त्याच्यानंतरही ते एवढे टाळाटाळ करतात. खरंच त्यांचं कौतुक करावंसं वाटते की बाबा एवढ्या लोकांचं घर उद्ध्वस्त केलं आणि आपल्या अंगावर येत असताना आज कुठेही नाही आले. खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आता मी विनंती करते की यावर लवकरात लवकर निर्णय घ्या. आज आम्ही उपोषण स्थगित करणार आहोत. मंत्री महोदयांचा शब्दाला मान देऊन हा उपोषण आज स्थगित करणार होतो. स्थगित न करता असंच कंटिन्यू चालू राहील जोपर्यंत मंत्री न्याय नाही मिळत तोपर्यंत उपोषण एवढंच सांगेल.
दिवसापासून अगदी शेवटपर्यंत, जोपर्यंत तुम्हाला स्वतःची झोपडी, स्वतःचं पुनर्वसन करून देत नाही, तोपर्यंत मी तुमच्या शेवटपर्यंत उभा राहणार आहे. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? झोपडपट्टी पुनर्वसन झालंच पाहिजे. झोपडपट्टी पुनर्वसन झालंच पाहिजे. विधान भवन जाऊन आलो, मॅडमशी चर्चा झाली. सर्व सकारात्मक बाबीवरती विचार करून त्यांना योग्य तो न्याय मिळणारच आहे. ऍक्च्युली मॅडम बोलल्या होत्या की तुम्ही, आम्ही निर्णय दिला त्याला तुम्ही हे करून आंदोलन थांबा म्हणून बोलले होते, उपोषण सोडा म्हणून बोलले होते. आम्ही तयार होतो, पण पनवेल महानगरपालिका आता डांगडिंग करायला लागलेली आहे. त्यामुळे आपल्याला जोपर्यंत लेखी स्वरूपात पत्रव्यवहार येत नाही तोपर्यंत आपण इथून मैदान सोडणार नाही, कारण आम्ही त्यांना
11 वाजता तुम्ही बघितलं ना कसं धावपळ झाली. मी म्हटलं आता 2 वाजता आपलं लागेल, म्हटलं गणित लागलं लागलं नाही तर आहे दुसरा दिवस आपला. तर किती धावपळीमध्ये म्हणजे कोणाशी बोलायलाही फुरसत राहिली नाही. तर सकारात्मक निर्णय झालेला आहे.
मंत्रालय मंत्री महोदय यांनी पण सकारात्मक सांगितलेलं आहे की आम्ही तात्पुरती तुमची व्यवस्था करून देतोय, काही अजून काय करतोय ते पण करून देतोय आणि तुमचं पुनर्वसनासाठी आम्हाला काही काळ अवधी लागतो ना तो, तर ते सुद्धा आम्ही करून देऊ. आम्ही लेखी त्यांना मागणी केलेली आहे. पण आता गंमत अशी झाली की पनवेल महानगरपालिकेने असं सांगितलं की मॅडम आणि तुम्ही तात्काळ पनवेलला येऊन जा. साहेबांनी बोलवलं, म्हणजे साहेबांना तुम्ही इथं पाठवा, आता आम्ही का जायचं? हा, समजलं? पहिले तुम्ही ठरवा, ते सिडकोनी पाडले का महानगरपालिकेने पाडले का अजून कोणी पाडले? तुमच्या लोकांच्या गळ्यात सिडकोचे कार्ड, तुमचे महानगरपालिकेचे कार्ड होते, म्हणून ते महानगरपालिकेच्या, आमच्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी बोलणं झालं. ते पहिले तुम्ही ठरवा, त्याच्यावर कारवाई करा. आमच्या घराचं काय, आमच्या घरामध्ये सामान होतं, हा, प्रत्येकाच्या घरामध्ये काही छोटे मोठे कमवलेले पैसे असतात, पुड्या पाड्यांमध्ये बांधलेले, इकडे तिकडे बसलेले, तेच काय आणि धान्य हे सगळी व्यवस्था करा. त्याच्यानंतर काय ते पुढचं बोलू, नाहीतर आमचं चालू. बरोबर है? समझ में आया? तो अभी क्या, हाँ, अभी क्या करो, ये माइक पे नहीं बोलेगा, अनीता माइक पे बाद में बोलेंगे, लेकिन तुम लोग वहां पे जाके तो समजाव. मावशी समजलं तुला? मावशी समजलं? निर्मला मावशी? मोहिते सर सांगते तुम्हाला आता. मोहिते सर, मोहिते सरांनी पण मस्त तुमच्याबद्दल चांगली मांडणी.